नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. पाहायचं आहे आपण इथे आता कोणतं सेशन पाहत आहोत, तर आपण आता इथे पाहत आहोत राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी मराठी व्याकरणाबद्दलचं स्पेशल आपलं हे जे लेक्चर असणार आहे. ह्याच्यामध्ये मराठी विषय म्हणजे मराठी भाषा जी आहे ती राज्यसेवेमध्ये आपल्याला जिथे जिथे त्याचा समावेश होतो आहे, येस, मराठी व्याकरणाचा, त्या प्रत्येक सेक्शनबद्दल, त्या प्रत्येक घटकाबद्दल आपण आज इथे बोलणार आहोत. म्हणजे अगदी A to Z आपण इथे चर्चा करणार आहोत ह्याविषयी. अभ्यासक्रम असू देत, परीक्षा पद्धती असू देत, नियोजन असू देत किंवा इम्पॉर्टंट टॉपिक्स किंवा टिप्स आपण म्हणूयात, या सगळ्या गोष्टींचा जो समावेश आहे हा आपण सर्व काही ह्या सेशनमध्ये इथे पाहणार आहोत. ही सर्वच माहिती तुम्हाला काही मिनिटांमध्ये सर्व एकत्रच एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. सो कोणताही वेळ न दवडता आपण पुढे जाऊयात. तुम्हाला समजा मराठी व्याकरण कठीण जात असेल किंवा आता तुमची प्री झालेली आहे आणि तुम्हाला मस्त आन्सर कीवरून तुम्हाला आता कॉन्फिडन्स आहे की तुम्ही मेन्सपर्यंत पोहोचता आहात किंवा तुम्ही पुढच्या वर्षीच्या ह्याच्यासाठी सुद्धा अटेम्प्ट करत असाल, तर येस, I know थोडासा डिफरंट पॅटर्न आहे 2025चा, बट कंटेंट जो असणार आहे ना तो आपला सेम असणार आहे, राईट. सिलेबसमधले जे टॉपिक्स आहेत ते बऱ्यापैकी सेम आहेत आणि मराठी व्याकरण तर सेमच असणार आहे. तर ज्यांना ज्यांना मराठीची भीती आहे त्या सर्वांसाठी आपली ही मराठी व्याकरणाची एक स्पेशल बॅच आहे जी आहे फक्त 499 रुपयांमध्ये. ओके, कालावधी किती आहे पाहायचा आहे, 1 वर्षाचा कालावधी इथे आपल्याला दिसून येतो आहे. येस, चलो, सो let's start की जे काही मराठी व्याकरणाविषयी लागणार आहे सर्व आपण इथे पाहणार आहोत. पहिल्यांदा बऱ्याचशा मुलांचं कन्फ्युजन इथे आहे की जो नवीन पॅटर्न MPSCचा आला आहे, जो UPSC सारखा मॅच पॅटर्न आहे, तो ह्या वर्षीपासून आहे का पुढच्या वर्षीपासून आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तो आहे 2025 पासूनचा पॅटर्न. सो ह्या वर्षी जो जुना पॅटर्न आहे ना तोच आपण काय करणार आहोत, ह्या वर्षी फॉलो होणार आहे, 2024ला फॉलो होणार आहे. सो हे कन्फ्युजन सगळ्यांचं दूर झालेलं आहे, त्यामुळे सगळेच पेपर डिस्क्रिप्टिव्ह नसणार आहे ह्या वर्षीच्या मेन्सला, पुढच्या वर्षी ते असणार आहे. मग ह्या वर्षीचं जे नक्की मेन्सचं पॅटर्न काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत, बघायचं आहे. तर पाहायचं आहे टोटल आपण बघणार आहोत परीक्षेमध्ये आपल्याला 6 पेपर असणार आहेत, 800 गुण असणार आहेत त्याच्यासाठी, आणि त्याच्यामध्ये आपले जे सब्जेक्ट्स आहेत हे काय आहेत तर पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये आपले सब्जेक्ट्स येतात. ठीक आहे, मराठी इंग्रजी दोन्ही, पण आता ह्या लेक्चरला आपण मराठी विषय इथे बोलत आहोत. ठीक आहे, मग पेपर 1 आणि पेपर 2 हा आपला सब्जेक्ट येणारे हे जे पेपर आहेत. येस अभि सर, हॅलो. चलो, मग पाहायचं आहे पेपर 1 काय आहे. तर पेपर 1 जो असणार आहे तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप इथे दिसतं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय आहे की तुम्ही आन्सर कोणत्या पॅटर्नमध्ये करणार आहात. म्हणजेच काय आहे, पारंपरिक आणि वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. म्हणजेच काय आहे तर आपण A B C D असं टिक न करता आपण प्रॉपर पेपर लिहिणार आहोत पारंपरिक पद्धतीने. म्हणजे शाळेपासून तुम्ही जे लिहित आलेला आहात ना निबंध, प्रश्न उत्तर, त्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हा पहिला पेपर आपल्या इथे असतो. बरोबर आहे. 50 गुण मराठीला आणि 50 इंग्रजीला असतात. ओके, मग इथे बघायचं आहे दर्जा काय आहे. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच काय HSC 12वीचा दर्जा आहे ह्याला. ठीक आहे, मग बघायचं आहे कालावधी काय आहे, तर दोन्हीचा मिळून कालावधी 3 तास येतो. हे कशाबद्दलचं आपण बघितलं आहे, पेपर क्रमांक 1 बद्दलचा आपण पॅटर्न इथे पाहिलेला आहे. पेपर 2चा पॅटर्न इथे काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर पाहायचं आहे पेपर 2चा जो पॅटर्न आहे तो आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पॅटर्न. म्हणजेच काय आहे, हा MCQ pattern आहे. मग इथे तुम्हाला A B C D असे आपल्याला ऑप्शन्स येणार आणि ह्या मल्टिपल ऑप्शन्स मधून आपल्याला चूज करायचा आहे. ठीक आहे, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला 50 प्रश्न असणार आहेत मराठीचे आणि 50 प्रश्न असणार आहेत इंग्रजीचे. बरोबर. आणि ह्याला किती असणार आहे, 1 तास आपल्याला असणार आहे. पेपर 1 बद्दल त्यांनी एक ऑलरेडी हे आपल्या आयोगाच्याच नोटिफिकेशन मधलं स्क्रीनशॉट आहे, सो एकदम ऑथेंटिक स्क्रीनशॉट आहे. तर पाहायचं आहे पेपर 1 मध्ये आपल्याला अजून एक नोट आयोगाने दिलेली आहे आणि ती काय आहे नीट बघा. पेपर क्रमांक 1 मधील दोन्ही विषयांसाठी एकच संयुक्त प्रश्नपत्रिका राहील. संयुक्त म्हणजे दोन्ही विषय मिळून एकच प्रश्नपत्रिका आपली इथे राहणार आहे. सो प्रश्नपत्रिका आपली एकच असणार आहे, मात्र दोन्ही भागांसाठी दोन स्वतंत्र उत्तर पुस्तिका असणार आहेत. आता ह्या गोष्टींवरती मी एवढं हायलाइट का केलेलं आहे हे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. ठीक आहे, इम्पॉर्टंट गोष्टी. सो पॅटर्न डन आहे, ओके. आणि ह्याच्यानंतरचे GS1, GS2, GS3, GS4 हे जे 4 पेपर आहेत ते सुद्धा MCQ pattern असणार आहे. मी आता इतकंच सांगते आहे कारण आपण फक्त मराठी व्याकरणाबद्दल इथे बोलत आहोत. ठीक आहे, सो पेपर पॅटर्न डन झालेला आहे. सो आता इन्स्ट्रक्शन्स, ठीक आहे, इन्स्ट्रक्शन्स कडे आपण इथे येणार आहोत. हे कसले बरे इन्स्ट्रक्शन्स आहेत तर लक्षात घ्या, जो आपला डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर आहे ना, पेपर 1 जो आहे त्याच्या फर्स्ट पेजवरती दिलेले हे आपण इन्स्ट्रक्शन्स वाचणार आहोत. अभ्यास कसा करावा किंवा मराठीचं प्रिपरेशन कसं करावं ह्यासाठी मुळात तुम्हाला एक तुमच्या घरी नवीन कोणत्या तरी इलेक्ट्रॉनिकचं वस्तू आली, वॉशिंग मशीन आली, टीव्ही आली, TV आला किंवा what ever जे काही येईल, AC आला, तर तुम्हाला त्याच्यासोबत ना एक मॅन्युअल येतं, ठीक आहे. ते कसं चालवायचं, ते कसं वर्क करणार ह्यासाठी हे जे आहे ना, हे MPSC ने आपल्याला दिलेलं मॅन्युअल आहे असं कन्सिडर करायचं. म्हणजेच काय आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यातून ना तुम्हाला क्लूज मिळणार आहेत की आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे. सो let's see काय असणार आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, उमेदवाराने भाग 1 मराठी व भाग 2 इंग्रजी करता स्वतंत्र उत्तर पुस्तिका वापरावी, हे आपल्याला इथे दिलेलं आहे. त्यामुळे बघा इथे त्यांनी स्पेसिफाय केलेलं आहे भाग 1 साठी मराठी आणि भाग 2 साठी इंग्रजी. आता इथे का म्हटलेलं आहे, येस, आता बघायचं आहे, हे मी मगाशी पण अंडरलाईन केलेलं होतं, ह्याचं कारण तुम्हाला लास्ट पॉइंट मध्ये दिसून येतं. उमेदवाराने भाग 1 मराठी या उत्तर पुस्तिकेत भाग 2 इंग्रजीचा प्रश्न सोडवू नये, तसेच भाग 2 चे उत्तर पुस्तिकेत भाग 1 चे प्रश्न सोडवू नये, सोडवल्यास तो दुर्लक्षित केला जाईल. So this is important. समजा तुम्ही चुकून अल्टी पलटी मारलात, 1चा 2ला आणि 2चा 1ला समजा तुम्ही सोडवलात चुकून, तंद्रीत प्रेशर येऊन, त्यावेळेस प्रेशर असतं ना आपल्यावरती, आपण पॅनिक होतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे महत्वाचं आहे की पॅनिक मोडमध्ये सुद्धा तुम्ही काम राहून छोट्या छोट्या ज्या सिली मिस्टेक्स असतात ना त्या टाळायच्या आहेत. मग ह्या छोट्या चुकांना मी तुम्हाला अंडरलाईन करून सांगते आहे की ह्या करू नका. ओके, चलो, आज क्वेश्चन आन्सर्स नाहीत का? आज आपण पाहणार आहोत स्ट्रॅटेजी की कसा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण आपल्याला हे तर आलेले आन्सर की तर आलेली आहे, सो आता मेन्स वरती फोकस करणं इम्पॉर्टंट आहे. ओके, चलो, मग त्यांनी सांगितलं सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे, कंपल्सरी आहे, ठीक आहे. प्रश्नांसमोरील अंकगुण दर्शवतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आता अजून येतो तो एक इम्पॉर्टंट, सगळ्यात इम्पॉर्टंट मी म्हणेन, सगळ्यात व्हेरी इम्पॉर्टंट असं मी म्हणेन. काय आहे आपला फोर्थ पॉइंट? आपल्याला गुण कशाच्या आधारावरती मिळणार आहेत ह्याचं त्यांनी इथे आपल्याला क्लू दिलेला आहे, क्लू सोडलेला आहे. ते काय म्हणतात, credit will be given, marks कोणाला दिले जाणार आहेत? Credit will be given to correct spelling, punctuation, good handwriting and neatness. म्हणजेच काय, तर्कसंगत, नेमक्या आणि परिणामकारक लेखनास यथोचित गुण देण्यात येतील. तुमचे स्पेलिंग नीट असले पाहिजेत, इंग्रजीसाठी आहे, ठीक आहे. तुमचं हँडरायटिंग तुमचं जे हस्ताक्षर आहे ते खूप सुंदर असलं पाहिजे. ठीक आहे, आणि सुंदर असण्याचा अर्थ काय आहे माहिती आहे का? अगदी मोत्यासारखं असलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे का? तर नाही. तर त्याच्या मागचा अर्थ काय आहे की समोरच्याला ते समजलं पाहिजे, तुम्ही काय लिहिता आहात हे छान समजलं पाहिजे. त्यामुळे अक्षर सुंदर असण्यापेक्षा ते सुटसुटीत आणि नीट नेटकं असावं, नीटनेस त्याच्यात असावा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जर तुमचं अक्षर थोडं न वाचता येण्यासारखं असेल, तुम्हाला गिचमिड करून लिहायची समजा सवय असेल, तर आत्तापासून आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, कारण त्याच्यावरती आपले गुण इथे वाढणार आहेत. ठीक आहे, उत्तरपत्रिकेच्या आतील भागात कुठेही उमेदवारांनी बैठक क्रमांक, स्वतःचे किंवा इतरांचे नाव, सही, पत्ता किंवा आपली ओळख देणारे चिन्ह करू नये, हे सगळ्यांना माहिती आहे. <coughs> ओके, प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्न यांची उत्तरे एकत्र सोडवायची आहेत. उत्तराचा काही भाग किंवा एक उपप्रश्न एकीकडे तर दुसरा दुसरीकडे असं सोडवायचं नाही. शाळेत आपल्याला सवय असते की आपण प्रश्न क्रमांक कुठेही लिहिला तरी तो गणला जातो त्या प्रश्नांमध्ये, असं इथे करायचं नाही. ओके, आता let's go to अभ्यासक्रम. डेली लेक्चर बंद केलेले आहे का? नाही, होईल, थोडे दिवसात होईल. ठीक आहे, सर सांगतील तुम्हाला. मग बघायचा अभ्यासक्रम काय आहे, तर बघायचा आहे आपल्याला पहिला भाग जो आहे मराठीचा, जो आपण आज फक्त मराठीत बघणार आहोत, पेपर 1चा. त्याच्यामध्ये निबंध लेखन आपल्याला असणार आहे. दोन पैकी एक विषयावरती सुमारे 400 शब्द आणि <coughs> भाषांतर असणार आहे. इंग्रजी उताराचे मराठी भाषांतर सुमारे अर्धे पान किंवा 2 परिच्छेद आणि सारांश लेखन, एवढंच आपल्याला काय असणार आहे पेपर 1 मध्ये असणार आहे. पेपर 2 चा अभ्यासक्रम काय आहे मराठीचा, हा आपण इथे बघणार आहोत. एकूण 50 गुणांचा आहे. व्याकरणांमध्ये म्हणी, वाक्प्रचार, समानार्थ, विरुद्धार्थ शब्द, शुद्ध लेखन, विरामचिन्ह इत्यादी. आता विद्यार्थी मित्र काय करतात बघा. I am so sorry for this. पण इथे विद्यार्थी मित्रांचं नेमकं काय चुकतं? विद्यार्थी मित्र खूप छान अभ्यास करतात, परंतु एवढाच करून जातात. म्हणी करतात, वाक्प्रचार करतात, समानार्थी करतात, विरुद्धार्थी करतात, शुद्ध लेखन आणि विरामचिन्ह एवढंच करून जातात. हा शब्द महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, इत्यादी. इत्यादी म्हणजेच काय, ह्यासारखे टॉपिक्स. मग इथे आपल्याला व्याकरण दिलंय, मग तुमचं व्याकरण सगळं व्यवस्थित हवं. ठीक आहे का? तर मी तुम्हाला प्रूफ देणार आहे. मी पेपर PYQ आहे 2022 चे पेपर मी तुम्हाला इथे दाखवलेत फॉर एक्झाम्पल, म्हणजे तुम्हाला तिथून पटून जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आकलन मिळतं आहे, उत्तराखालील प्रश्नांची उत्तर आपल्याला इथे बघायची आहे. ओके, मग पुढे बघूया. जो निबंधाचा टॉपिक आहे, निबंधाचे जे प्रश्न उत्तर आहेत त्याविषयी आपण इथे आता पाहणार आहोत. काय आहे तर पेपर 1 जो डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, I am so sorry. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एका विषयावर 400 शब्दात निबंध लिहायचा आहे. मग तुम्हाला प्रत्येक शब्द लिहिल्यानंतर शब्द मोजायचे आहेत का? नाही. तर त्यासाठी काय करायचं आपण बोलू. ठीक आहे. मग तुम्ही इथे बघा, दोन निबंध तुम्हाला इथे दिसून येतात. 2022चा पेपर आहे बाय the way हा. ठीक आहे. नवे शैक्षणिक धोरण आणि प्रदूषणाचा भस्मासूर आणि जीवन मूल्यांचा ऱ्हास. ठीक आहे. विचारात्मक निबंध असतात बऱ्यापैकी. I am so sorry. ठीक आहे. किंवा करंटशी रिलेटेड जवळपासचा आपल्याला काहीतरी इथे दिसून येतं. कल्पनात्मक कधी कधी असतात, परंतु लक्षात ठेवायचं आहे आपल्याला टॉपिक साधा येऊ देत, वैचारिक येऊ देत, काल्पनिक येऊ देत किंवा करंट अफेअर्सशी येऊ देत, आपण देतो आहोत MPSC राज्यसेवाचा पेपर, त्यामुळे तुम्ही कव्हर केले पाहिजेत. Cover every aspect, every aspect म्हणजेच काय आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं करंट अफेअर्स म्हणजेच काय आहे, सपोज तुम्ही नवे शैक्षणिक धोरण लिहिले असाल तर तुमच्या ह्या लेखनामध्ये किंवा खालचं कोणताही घ्या, त्या लेखनामध्ये तुम्हाला आत्ता सराउंडिंगची असलेली माहिती, तुमची वैचारिक शक्ती ह्या सगळ्याचा समावेश करायचा आहे. तिथे आपल्याला उच्च माध्यमिक <coughs> दिलेला आहे म्हणून आपण फक्त 12वी पर्यंत जसे लिहायचो तसे निबंध आपण लिहिणार का? नाही. तर आपल्याला एव्हरी ॲस्पेक्ट कव्हर करायचा आहे याच्यामधून. म्हणजे करंट ॲस्पेक्ट असेल, जॉग्राफिकल ॲस्पेक्ट समजा तिथे लागत असेल तर उगाचच सगळे ॲस्पेक्ट घुसवायचे नाही आहेत, पण समजा तुम्हाला ऐतिहासिक त्याची बाजू माहिती असेल, जर तुम्हाला त्याची भौगोलिक बाजू माहिती असेल, तर ह्या सगळं पर्यावरणीय बाजू माहिती असेल तर सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला समाविष्ट करायच्या आहेत. आता बोलूयात की 400 शब्द आपल्याला कसे कळणार आहेत, तर आपल्याला एक ठराविक जागा दिलेली असते, त्या जागेवरच आपल्याला लिहायचं असतं. हे तुम्हाला समजणार आहे फक्त आणि फक्त प्रॅक्टिसने. की बघा प्रत्येकाचे 400 शब्द एकाच ठराविक जागेत मावतील अशातली गोष्ट नाहीये. सपोज हा पेपर असेल, ज्यांचं अक्षर बारीक आहे त्यांचे 400 शब्द इथपर्यंतच संपतील, ज्यांचं अक्षर खूप मोठं आहे त्यांना इथे संपतील. त्यामुळे आपल्याला साधारणतः तशी जी उत्तरपत्रिका आहे त्याच्यावरती लिहिण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. मग आपल्याला अंदाज येईल की 400 शब्द साधारणतः कुठपर्यंत येतात. दुसरी गोष्ट, 400 म्हणजे एक्झॅक्ट 400 शब्द असण्याची गरज आहे का? नाही. <coughs> 20-25 मागे पुढे चालतं. म्हणजेच काय, 380 झाले तर बाबा मार्क्स कट होणार का? नाही. 380 चालतील किंवा 420 पर्यंत वगैरे चालतील. मग एक आयडियल जे आहे हे 400 आहे, थोडंसं मागे पुढे चालेल पण अगदी आपण खेचू शकत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, सो निबंधाचा जो भाग आहे हा आपण इथे क्लिअर केलेला आहे. त्याच्यानंतर बघा इंग्रजी उताराचे मराठीत भाषांतर त्यांनी म्हटलेलं आहे. वर्ड टू वर्ड नाही आपल्याला भाषांतर करायचं आहे, तर त्याच्यातला अर्थ आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे आणि तो आपल्याला मराठीमध्ये लिहायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे शब्दशः भाषांतर नसलं पाहिजे, तर त्याच्यातला अर्थ आपल्याला समजुतीला आला पाहिजे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग सारांश लेखन येतं. सारांशमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 1/3 म्हणजेच काय 1/3 तुम्हाला करायचं आहे. मग हा पॅराग्राफ असेल तर ह्याचा 1/3 लिहायचा आहे. दुसरी गोष्ट, सारांश लेखनसाठी तुम्हाला बॉक्स बॉक्स असतात. I will show you कसे असतात. साधारणतः 3 सगळे एकाच साईजचे असतात. मी इथे साईज हे केली 1, 2, 3, 4 आणि 5 समजा असतील. ठीक आहे, अशाची रांग असते. आता इथे अजून सेम असतील 5, तर इथे ते असं 10 लिहिलेलं असतं. म्हणजेच काय आहे, हे 5 शब्द, खालचे 5 शब्द, म्हणजे ह्या ह्याच्यात 10 शब्द होतील, अशा प्रकारे असतं. त्यामुळे तिथे तुमचे शब्द सुद्धा काउंट होतात. सारांश लेखन हे बॉक्समध्ये तुम्हाला एक एक शब्द करायचा असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. येस, चला मग सारांश लेखनाबद्दल सुद्धा झालेला आहे. सो आपला पेपर 1 इथे डन झालेला आहे, समजून घेतला, पेपर 1 डन. ठीक आहे, आता अभ्यास कसा करायचा आहे, नियोजन कसं करायचं आहे, हे आपल्याला कशावरून कळणार, जेव्हा आपल्याला पेपर पॅटर्न कळणार तो. त्यामुळे आपण आता पूर्व भाग जो आहे, जी तयारी आहे, जी आपल्या सुरीला आता अशी धार काढून घेतोय, मग ती सुरी कशी वापरायची ते आपल्याला शिकायचंय. ठीक आहे, मग बघायचं आहे हा पेपर 2 आहे. मगाशी जेव्हा मी सांगितलं की इत्यादी हा शब्द खूप महत्वाचा आहे, तेव्हा बघा तिथे फक्त आपल्याला म्हणी, वाक्प्रचार, समानार्थ, विरुद्धार्थ, विरामचिन्हे हे सांगितलेलं होतं, बरोबर. पण इथे तुम्ही बघा, इथे विरामचिन्ह आपल्याला विचारलेलं आहे पहिल्या प्रश्नामध्ये. दुसऱ्या प्रश्नांमध्ये बघा आपल्याला शब्दसिद्धी विचारलेला आहे, बरोबर. हे शब्दसिद्धी आहे, तद्भव शब्दांच्या बाबतीत पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा, शब्दसिद्धीचा प्रश्न आहे. बघा खालीलपैकी कोणत्या गटातील सर्व पोर्तुगीज भाषेतून आले आहेत शब्दसिद्धी. मी रोज सकाळी पहाटे उठतो, एक तासभर शाळेचा अभ्यास करतो, चुकीची विधाने, म्हणजे हे बघा ह्याच्यात वाक्य प्रकार दिलेले आहेत. खाली आहे साधित क्रियाविशेषणे आणि त्यांचे उपप्रकार, शब्दांच्या जाती दिलेल्या आहेत. म्हणजेच काय, मला पेपर 2 मध्ये जिथे MCQ विचारले जातात तिथे ग्रामरचे सगळे टॉपिक्स येतात. त्यामुळे महत्वाचे टॉपिक्स हा जो नेहमी प्रश्न असतो ना, त्यामुळे लक्षात ठेवा की शेवटी आपल्याला सिलेबसमध्ये दिलेला हा जो इत्यादी आहे ना, इथे विद्यार्थी मित्र फसतात. मग नुसतं शुद्धलेखन विरामचिन्ह नाही, तर इत्यादीमध्ये व्याकरणातले सर्व टॉपिक्सचा समावेश आपल्याला होताना दिसून येतो. <clears throat> ठीक आहे, मग आता इथे बघायचं आहे की आपण ह्या सगळ्याची तयारी कशी करायची आहे. So let's see.
आपण तयारी करताना सगळ्यात पहिली गोष्ट घ्यायची आहे की मराठी विषय जो आहे त्याला दोन भागांमध्ये डिवाइड करायचा आहे. ठीक आहे, तयारी करताना ह्याला दोन भागांमध्ये डिवाइड करायचा आहे. एक आहे शब्दसंपदा, ज्याच्यामध्ये म्हणी येतात, वाक्प्रचार येते, समानार्थ विरुद्धार्थी शब्द येतात. आणि दुसरा आहे व्याकरण, दुसरा आहे व्याकरण. ठीक आहे, ह्या दोन टॉपिक्समध्ये आपण मराठी विषयाला काय करणार आहोत, डिवाइड करणार आहोत. आता दुसरी गोष्ट, हा झाला ॲस्पेक्ट आपला पेपर 2 साठी. आता दुसरा मराठीसाठी आपल्याला खूप इम्पॉर्टंट जे विषय आहे तो म्हणजे लेखन सराव. लेखन सराव खूप महत्वाचा आहे आपल्या ह्या मेन्ससाठी. का? कारण आपल्याला 400 शब्दांमध्ये लिहायचं आहे आणि ठराविक टॉपिक पटकन आठवायला हवं, ह्याच्यासाठी हा सराव सुद्धा महत्वाचा आहे. सो नेहमी एखादा दोन, ॲटलिस्ट 2 दिवसातून एक साधारणतः एक वैचारिक विषय घेऊन बघा, एक करंटवरचा विषय घेऊन बघा, एक इमॅजिनरी घेऊन बघा. तर काही टॉपिक्स जे आहेत हे तुम्हाला वाटतं की ह्या वर्षभरात हे महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावर मी फोकस केला पाहिजे, त्याचे काही इम्पॉर्टंट पॉइंट्स काढून ठेवायचे ऑलरेडी. सो हे एक वर्क करण्यासारखी गोष्ट आहे. आणि व्याकरणांमध्ये रोज एक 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 टॉपिक क्लिअर करत जा, रोज एक एक टॉपिक क्लिअर करत जा, कारण व्याकरणात काही खूप भरपूर टॉपिक्स आहेत असं नाही. शब्दसंपदा आपण रोज तुम्हाला साधारणतः 5 समानार्थ, 5 विरुद्धार्थ, 5 म्हणी, 5 वाक्प्रचार हे नक्कीच केले पाहिजे. आणि आता तर अशी वेळ आहे की 10-10 तरी तुम्हाला करावे लागतील. ओके, निवड यादी येस लवकरच येईल, कारण आता आपल्याला आन्सर की मिळालेली आहे, त्यामुळे निवड यादी सुद्धा लवकर येईल. ओके, सो एक साधारणतः जर आपण रफ बघितलं तर नियोजनासाठी this is the best plan की ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत, छोट्या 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 स्टेप्स तुम्हाला घ्यायच्या आहेत, बट व्हेरी इन डेप्थ घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्यासोबत तुम्हाला इतरही सब्जेक्ट्स आहेत, GS 1 2 3 4 आहे, बरोबर आहे, इंग्रजी सुद्धा आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि अजूनही आत्ता ह्या वर्षी पुरता तरी हे नुसतं क्वालिफाईंग नाहीये, मार्क्स आहेत तुमचे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित याला अटेन्शन द्यायचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःचे स्वतः करणं पॉसिबल नसेल, बरोबर आहे, तर तुम्ही आपली ही जी बॅच आहे ही घेऊ शकता नक्कीच. मराठी व्याकरणाची ही आपली स्पेशल बॅच आहे. फीज किती आहेत बघायचे आहेत, फीज आहेत फक्त 499 रुपये, ज्याच्यामध्ये संपूर्ण मराठी व्याकरणाचा आपण काय केलेला आहे, समावेश केलेला आहे. मराठी व्याकरणातले प्रत्येक टॉपिक आपण ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये घेतलेले आहेत. ह्याही व्यतिरिक्त मी आता तुम्हाला 1 मिनिट देते आहे, जर तयारी कशी करावी किंवा काय ह्याच्याबद्दल तुम्हाला काहीही डाऊट असेल मराठी व्याकरणाबद्दल तर तुम्ही मला इथे कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्या विषयावरती आपण मग डिटेलमध्ये हवं तर बोलू माझ्याकडून मी तुम्हाला अभ्यासक्रम समजावून सांगितलेला आहे, पॅटर्न समजावून सांगितलेला आहे, PYQचा साधारणतः एक अंदाज दिलेला आहे की 2022चा मी तुम्हाला पेपर दाखवला की निबंध कशा पद्धतीने, भाषांतर, सारांश किंवा MCQ सुद्धा पेपर 2चे कसे येतात हे साधारणतः सांगितलेलं आहे. ओके, अभिजित सरांनी विचारलेलं अक्षर कसं सुधारायचं. लेखन प्रॅक्टिस करताना तुमचं बऱ्यापैकी अक्षर सुधारलं जाईल. ट्राय करा स्टार्टिंगला. ओके, गुड क्वेश्चन मी सांगते आहे, सुरुवातीला वेळ लावून लिहू नका. सुरुवातीला तुम्ही एखादा टॉपिक घेतलात, निबंधाचा समजा तुम्ही एखादा टॉपिक घेतलात तर त्याचं फक्त पॉइंट्स काढा महत्वाचे आणि मग त्याची बांधणी, शब्दांची बांधणी वाक्यांमध्ये करायला लागा. लागू देत एका साध्या निबंधावरती तुम्हाला 2 तास लागू देत लिहायला, पण गो स्लो. आणि हे सगळं करताना अगदी सांभाळून सुटसुटीत पद्धतीने लिहिणं फक्त सुरुवात करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल की समजा मला माझं नाव इथे लिहायचं आहे नेहा सावंत, बरोबर आहे. आता हे कशामुळे लिहिलं जात आहे, आता मला ह्या फळ्याची सवय आहे म्हणून, नाहीतर पेपरवर लिहिणं आणि फळ्यावर लिहिणं थोडंसं वेगळं असतं, बरोबर आहे. मग समजा मी तेच हे असं लिहिलं तर चालणार का, तुम्हाला दिसेल का हे? नाही, फळ्यावरती एवढं छोटं नाही दिसणार. मग अंदाज घ्यायचा आहे की पेपरवरती आपलं अक्षर केवढं हवं, आपले 400 शब्द कसे मावतील. आणि हे सगळं लिहिताना I will write it down very slowly. ठीक आहे, मी आज मला खूप वेळ लागला तरी चालेल, मी हे हळूहळूच लिहिणार. ठीक आहे, हे मी असं लिहिलं, अगदी सांभाळून रेष मारली तर माझं अक्षर बरं येतंय. ठीक आहे, मग समजा मी हे फास्ट लिहिण्यापेक्षा मी हे स्लो लिहिलं तर बरं येतंय. I am so sorry. पहिले काही दिवस आपल्याला अशी प्रॅक्टिस करावी लागेल की स्लो लिहायचं आहे, कारण काय होतं माहितीये, आपण विचारात असतो आणि त्या विचारात आपण जेव्हा फटाफट लिहित जातो ना तेव्हा आपण फास्ट लिहितो आणि ओढत लिहितो. त्यामुळे write it down very slowly. आणि अगदीच अक्षरांवरती छान काम करायचं असेल ना तर जसं आपल्याला शाळेत सांगायचे ना, आपल्याला अगदी स्टार्टिंगला माहिती आहे ना दुहेरी म्हणजे रूल्ड आपल्याला नोटबुक्स आणायला लावायचे, माहिती आहे ना, की आता आपले नोटबुक्स कसे असतात, हे असे असतात ना, एवढे लांब लांब लाईन्स असतात. पण दुहेरी रेषा म्हणजे ह्या अशा, मग मध्ये गॅप, मग ह्या अशा, मग ह्याच्यामध्ये लिहिणं is very easy, compact असतं, तर ते वापरा अगदीच अक्षर सुधारण्याचं असेल तर. ठीक आहे. निबंध पण आहे का बॅचमध्ये? अनिता मॅम, आपलं व्याकरणाची बॅच आहे, व्याकरणामध्ये आपला निबंधाचा समावेश नाही आहे, पण मराठी व्याकरणाचे जे टॉपिक आहेत ना, वर्णमालेपासून अगदी अलंकारापर्यंत वगैरे, ते सगळे ह्या व्याकरणामध्ये समावेश आहे ह्याचा. ओके, तर बाकी विद्यार्थी मित्रांना काही डाऊट असेल तर विचारा, नाहीतर आपण हे जे आपलं सेशन आहे हे आपण इथेच थांबवू. येस, Yes Abhijit sir, that's the spirit, very good. Yes, कोणाला काही डाऊट असेल तर विचारून घ्या. चलो, okay guys, thank you so much everyone. पाहायचं आहे आपली ही मराठी व्याकरणाची स्पेशल बॅच आहे. 499 रुपये फक्त ह्याची फी असणार आहे. सर्व परीक्षांसाठी तुम्हाला हे उपयोगी होणार आहे. का? कारण परीक्षांप्रमाणे पॅटर्न बदलतो, प्रश्न विचारण्याची पद्धत बदलते, डिफिकल्टी लेवल बदलते, पण आपलं व्याकरण नेहमी तेच असतं. त्यामुळे okay, thank you so much guys. तुम्हाला मराठी व्याकरणात काही जरी प्रॉब्लेम आला, you can reach out to me. तुम्ही कधीही मला डाऊट्स विचारू शकता. Yes, you guys are always welcome. Okay, thank you so much everyone. आणि तुमचे जर काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहा, ते नक्की सॉल्व्ह केले जातील. Okay, let's meet again. Take care and thank you.